महाराष्ट्रात सध्या अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. ऐन लग्न समारंभाच्या काळात पावसाने थैमान घातल्याने वऱ्हाडी मंडळीची चांगलीच फजिती होताना दिसत आहे. परंतु वऱ्हाडी मंडळीने सुद्धा इथं एक डोकं चालवलेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. परभणीत ही लग्नाची अजब वरात निघालेली होती. एप्रिल आणि मे महिना हा लग्नाचा सीझन असतो, मात्र याच लग्न सोहळ्यामध्ये आता पावसाचे विघ्न येत आहे. ऐन उन्हाळ्यात वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असल्याने वऱ्हाडी मंडळीची चांगलीच दमछाक होत आहे. परभणी जिल्ह्यातील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. नवरदेवाची वरात निघाली असताना अचानक पाऊस आल्याने वधू पित्याने कापडी ताडपत्री झाकून नवरदेव आणि त्यांच्या मित्राला मंदिरापर्यंत पोहोचवल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की काही जण नाचत आहेत तर काही जण त्या ताडपत्रीच्या खालती आहेत आणि सर्वांनी ताडपत्री धरून ते चालत मंदिरापर्यंत चाललेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.